Tata, bye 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 bye. आणि तयारी केली आणि आम्ही चाललो दीदी संचिता या खावायचं. तर चलो. काशी जेलो. Hello guys, good morning. तर आमची सकाळ झालेली आहे आणि मम्मीने मला नाश्त्याला करून राईस, कारण की मला गोळे खावायचे. तर चलो. आणि आत्ताच आहे ना मी फ्रेश झालो होता आणि बसलोय आणि आता आहे ना आपा येतील, मग आम्ही जेवू आणि जाऊ पिल्लोच्या इथं, कारण की आज आहे आमची पिल्लोचा birthday. हे पण येणार आहेत, पण हे आता सकाळी पण मेला जाबायला निघतील. बघू, उठलं तर नाही अजून, किती वाजता उठतं तर. मी गेलते दुकानावर, तर मला भूक लागली तर मी खावायला आणलं आहे आणि आता ह्याला.
गुड आफ्टरनून मित्रांनो, तर पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे Chaitu & chaitrali YouTube चॅनलवरती.
मला का भेटतोस तू?
अरे तुला नाही म्हणत, माझा दिवस चांगला नाही जाय.
असं.
तर आता आम्ही चाललोय पनवेलला हॉस्पिटलला. आज पण आशूला तिथं ठेवले, आज सोडणार इतके नाही.
नाही, पेशी कमी वारले.
आशूच्या आता पेशी वारल्या.
कमी.
कमी झाल्या, कमी झाल्या, सॉरी.
कमी झाल्याशिवाय वारल्या 14,000 पेशी.
वारल्या. 14,000 पेशी वारल्या आणि ते कमी झाल्याशिवाय सोडू शकत नाही. चाललो आम्ही आता तिकडंच. सगळा बाजा बिस्तर जेवून जेवायला बिवायला ते सगळं घेतलं. <laughs> चल मामाच गाडी नाही का?
आणि आप्पा बी आणली मिसल पाव, तर आम्ही बसलो आता मिसल पाव खायला मस्तपैकी. तर ह्याला खाऊ.
आम्ही आता हॉस्पिटलमध्ये पोहोचलो आणि इकडं पेशंटचा आमचे पुस्तारा उडलेला आहे.
आज आलं बेकार आहे.
आज पुस्ताराच उरला डायरेक्ट. तो बरबाद असा घे कारल्याचा ज्यूस पिसले. काय आला अंगणा धवली म्हणून
आणि सकाळी
जेवायला दे तिला तर. थांब जरा, आता सलाईन लावले.
हो.
हा, आणि तयारी केली आणि आम्ही चाललो दीदी संचिता या. तर चलो जाऊ. आणि आम्हाला आहे ना birthday गर्ल भेटलेले आहे टॅमॅटो खाताना. सोनू ए तुला हाय कर, हाय कर, हाय कर, हाय हाय. हे birthday कोणचा आहे? Tata, bye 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 bye. आणि आमची चुचुकली बघ कशी दात मारते. काय पिल्लो, दात मारतोस ना शेंडी.
नाही तर संत्र्या जायला थांबल्या हो. मम्मीने संत्र्या घेतल्या ना आशूला.
घे 100 आता.
मम्मी चालली हॉस्पिटलमध्ये, मम्मीला सोडली आणि मी चाललो घरी. मला पण निघायचं आहे. गेली मम्मी.
आपण पा घे घे. होय हे बघ काय सोनू, हे बघ आप्पा बघ.
आता नाही ती करणार.
आपणचे पा घे, पा घे.
आणि माचीचे, आणि माचीचे. आणि आमची पिल्लो पण झोपली. Bye bye. देवदादा बघ. आणि आम्ही आता चाललो डेकोरेशन बघायला. आणि ह्यो आमचा देव दादा.
सुरुवात कर, नंतर बोलतो.
कशी गेलो, कशी गेलो. आणि आता आहे ना आम्ही निघलो व्हायला जावाला, कारण की फटांगर भेटतच नाही ते आणायला. तर चलो. आणि आम्ही आहे ना फटांगडं घेतलं आणि निघलो. तर चला, आम्ही घेतला सगळा आणि चाललो आता जासई बशी जाणार आहोत, कारण की आम्ही खाणार आहोत वडापाव जासईचा, ते आम्हाला आवडतं.
आतमध्ये फुटलं पाहिजे पण.
मी आहे ना घरी येऊन बरीच टायमिंग झाला होता आणि ही पोरगी नटत होती जरा.
तुला टाइम लागले मला ना. मी शिंगा खाता आरामात.
शिंगा कुठे आणल्या?
तेव्हा तिने कुठे आणल्या?
ते पादरी कुठे ना कुठे झोल झपाटा करीत असते ती. तर आता आम्ही निघलो पनवेलला परत. पनवेलचे मग सागरसा येतील, त्यानंतर आम्ही जाऊ बड्डेला. बघू सगळं टाकलं त्याच्यात?
सगळं एकच होता.
एकच होतं की. चला चाललो आम्ही आता बड्डेला.
आणि आम्ही आहे ना जासईवरचं वडापाव घेतलं आणि निघलो खात खात. आपा पण खाताना आम्ही पण खाताव. तर चलो. आम्ही चिकन घेतला, हे सगळा घेतला आणि मम्मी उठवली तर बटाटे आणायला. तर चलो. आणि आताच आहे ना माझी तयारी झाली आणि मी तयारी करून बसलो आणि यांची वाट बघताय. आणि तिकडं देवदादाचा फोन झाला आली तरी यांना फोन केला, टी पॉईंट होतं मगाशी, आता फक्त वापस फोन करू. आणि फायनली 8 वाजता आलेले आहेत. 7ला केक कापायचा होता.
माझी काही चुकी नव्हती बाबा.
तुमची चुकी आहे, चला.
आणि आता आहे ना आमचं जेवण झालंय. ह्या आवडत जेवायला असं. ऐ अ सुनील दादा. आणि आमची पिल्लो दमलीश ना तू सोनू, दमिश ना तू, दमिश ना.
डॅडी ते बघ घरात गेला.
पेपर खातोय. आता आहे ना मी चाललोय दादाच्या सोबत घरी गोळी खावाला. तर चलो, माझ्या गोळ्या नाही खाल्ल्या जेवल्यानंतरच्या. तर चला.
आमचा birthday पण खपला आणि आम्ही निघलो घरा गावाला. तर चलो गाईज, इथं हे होतं ना लावलेलं फोटो आणि हे आमच्या पिल्लोचे फोटो होतं. खपल्यावर दाखवतात आम्ही सगळे. तर आजचा ब्लॉग मी इथं सेंड करतोय. तुम्ही आमच्या व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Tata, bye bye, good night.